कर्माचं फळ. शारदाबाई अपर्णाच्या सासूबाई. मध्यमवर्गीय कुटुंबातील होत्या. सून येण्यापूर्वी घरात तिचाच दबदबा होता. अतिशय करारी स्वभावाच्या होत्या त्या. पण अपर्णा अत्यंत शांत, सुस्वभावी. समीर हा शारदाबाई यांचा मुलगा आणि अपर्णाचा नवरा. आई आणि पत्नी यांच्यात भरडलेला पण कर्तव्यदक्ष असा मुलगा. संध्याकाळची वेळ होती. खिडकीतून येणाऱ्या प्रकाशात अपर्णा स्वयंपाकघरात एकटीच उभी होती. तिच्या डोळ्यातील पाणी लपवण्याचा ती निरर्थक प्रयत्न करत होती, पण वारंवार पुसूनही ते थांबत नव्हते. लग्नाला 10 वर्षं झाली, पण सासू शारदाबाईंच्या शब्दांमुळे तिच्या मनावर आजही रोज ओरखडे उमटत. "तुझ्या माहेराहून काय घेऊन आलीस? नुसती रिकामी आलीस." हा बोचरा प्रश्न तिला रोजच्या बोलण्यात ऐकावा लागायचा. त्या बोलण्यात एक प्रकारची क्रूरता होती, जी अपर्णाच्या आत्मविश्वासाला ठेच पोचवत असे. आजही काही वेगळे नव्हते. "तुला स्वयंपाक जमत नाही, घर कसे ठेवायचे हेच माहिती नाही, तू आमच्या समीरच्या लायकीचीच नाहीस, तू केवळ बोजा आहेस आमच्या घरात." हे आणि असे अनेक कठोर शब्द जेवणाच्या टेबलावर कानावर आदळले होते. अपर्णाने एकदा आई-वडिलांना फोनवर रडत सांगितलं, तेव्हा तिचे वडील शांतपणे म्हणाले, "बेटा, तू चांगलं कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस. कर्माचं फळ देणारा तो वर आहे." वडिलांच्या शब्दावर विश्वास ठेवून अपर्णाने डोळे मिटून दीर्घ श्वास घेतला आणि सासूबाईंसाठी गरम दूध तयार केलं. त्यांच्या रूममध्ये द्यायला गेली. दुसऱ्या दिवशी शारदाबाईंना अचानक खूप ताप आला आणि थंडी भरली. अपर्णाने रात्रभर जागून त्यांची सेवा केली. कपाळावर पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या, वेळेवर औषधं दिली. तिचं मन दुःखाने भरलेलं असलं तरी तिची जी कृती होती ती प्रेमाचीच होती. पण दुसऱ्या दिवशी सकाळी ताप उतरल्यावर शारदाबाईंचे शब्द बदलले नव्हते. "तू दिलेल्या गरम पाण्यामुळेच माझा ताप वाढला होता," असे बोलून त्यांनी अपर्णाच्या सेवेला तुच्छ ठरवले. अपर्णाने त्या क्षणी ठरवलं होतं, काहीही झालं तरी वडिलांनी सांगितलेलंच करायचं. तिचं मन सासूबाईंच्या बोलण्यामुळे दुःखी असलं तरी ती तिच्या चेहऱ्यावर काही दिसू देत नव्हती. शारदाबाईंच्या स्वभावात गोडवा नव्हताच. अपर्णाने कितीही जीव तोडून काम केले तरी त्या एकतरी दोष काढायच्याच. त्यांच्या बोलण्यात नेहमी एक प्रकारचा अहंकार आणि सून ही कमी दर्जाची, गरीब घरातून आली आहे ही भावना असायची. शेजारी-पाजारी किंवा नातेवाईक घरी आले तर त्या अपर्णाबद्दल वाईटच बोलायच्या. "काय उपयोग आहे या सुनेचा? माझ्या कामाचा उगाच बोझा वाढला आहे." अशा गोष्टी त्या पाहुण्यांसमोर सांगत, ज्यामुळे अपर्णाला अत्यंत लाजिरवाणं वाटायचं. समीरला हे सगळं कळायचं आणि त्याला खूप त्रास व्हायचा. त्याची आई आणि पत्नी या दोन्ही व्यक्ती त्याला प्रिय होत्या. आईचा धाक, तिचा स्वभाव आणि संसारातील शांतता टिकवण्यासाठी तो अनेकदा गप्प राहायचा.
त्याचे हे मौन अपर्णाला अधिकच बोचणारे होते. एकदा घरात मोठी सत्यनारायणाची पूजा होती. अपर्णाने पहाटे 4 वाजता उठून सगळी तयारी केली. पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य तिने व्यवस्थित मांडले. पण शारदाबाईंनी पूजेच्या ऐनवेळी "तू केलेल्या पूजेच्या मांडामांडीत दोष आहे, तू अपशकुन करणार आहेस" असं म्हणून सगळ्या पाहुण्यांसमोर अपर्णाला अत्यंत कठोरपणे अपमानित केलं. अपर्णा निमूटपणे बाजूला झाली. तिच्या डोळ्यात आलेल्या पाण्याला तिने पदराखाली लपवलं. तिने कोणताही विरोध केला नाही. उलट पाहुण्यांना आग्रह करून जेवायला वाढलं. तिच्या चेहऱ्यावरचं दुःख आणि संयम पाहुण्यांना स्पष्टपणे दिसला. पण शारदाबाईंच्या बोलण्यात मात्र कोणताही पश्चात्ताप नव्हता. अपर्णाने केवळ देवासमोर हात जोडले आणि माझ्या हातून नेहमी चांगले कर्म होत राहो अशी प्रार्थना केली. दिवस सरत होते. सासूच्या शब्दांनी अपर्णाचं मन आता दगडाचं बनत चाललं होतं. तिला वाईट वाटणं थांबलं होतं. सासूबाईंच्या बोलण्याचा तिच्यावर आता जास्त काही परिणाम होत नव्हता. पण ती आपली कर्तव्य आणि सेवाभाव चोखपणे पार पाडत होती. तिने स्वतःच्या आई-बाबांच्या शब्दांवरचा विश्वास अधिक दृढ केला होता. एके दिवशी सकाळी घरात नेहमीप्रमाणे गडबड सुरू असतानाच अचानक शारदाबाईंना चक्कर आली आणि त्या खाली पडल्या. समीर आणि अपर्णा धावले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी करून स्पष्ट सांगितले की शारदाबाईंना पक्षाघाताचा पॅरालिसिसचा मोठा झटका आला आहे. उजवी बाजू पूर्णपणे लुळी पडली आहे. त्यांना बोलता येणार नाही आणि त्या आता पूर्णपणे अंथरुणाला खिळल्या आहेत. त्यांच्या आयुष्यातील हा सर्वात मोठा आघात होता. ज्या मुखाने त्या इतकी वर्षं कठोर आणि अपमानजनक बोल बोलल्या, ते मुख आता शांत झालं होतं. त्यांच्या कठोर बोलण्यामुळे घरात जी कटुता भरली होती, ती आता शांत झाली होती. पण त्यांची असहाय्यता घरातल्या भिंतींना बोलकी करत होती. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं की शारदाबाईंची आता पूर्णपणे काळजी घ्यावी लागेल. त्यांना फिजिओथेरपी आणि 24 तास मदतीची गरज आहे. समीर आणि अपर्णा दोघेही हादरले. नियतीने एक कठोर सत्य त्यांच्यासमोर आणले होते, जणू त्यांच्या कर्माचे फळ त्वरित मिळाले म्हणून. आता खरी कसोटी अपर्णाची होती. ज्या सासूने तिला आयुष्यभर दुःख दिलं, कठोर शब्द ऐकवले, तिचा अपमान केला, तिच्यासाठी आता अपर्णाने काय करायचं? समीरला वाटलं, अपर्णा आता माहेरी निघून जाईल किंवा आईचं करताना कुरकुर करेल किंवा कामासाठी बाई लावायला सांगेल. त्याला तिच्याबद्दल कोणताही आक्षेप नव्हता, कारण त्याला माहिती होतं की अपर्णाने किती सहन केलं आहे. पण अपर्णाने तसं काहीच केलं नाही. उलट तिने शारदाबाईंची सेवा करायला सुरुवात केली. तिने कोणतीही तक्रार न करता सगळ्या जबाबदाऱ्या स्वतःच्या खांद्यावर घेतल्या. त्यांची आंघोळ, वेळेवर औषध, स्वतःच्या हाताने त्यांना जेवण भरवणं, अगदी अंथरुणातच त्यांची स्वच्छता करणं, सगळं काही अपर्णा स्वतः करत होती. शारदाबाईंना आता जेवण गिळायलाही त्रास होत होता. म्हणून अपर्णा प्रत्येक घास अत्यंत काळजीपूर्वक भरवत असे. शारदाबाईंना हे सगळं बघून आतून खूप अस्वस्थ वाटत होतं, पण त्या बोलू शकत नव्हत्या. त्या फक्त अपर्णाकडे निरखून पाहत होत्या. त्या नजरेत आता पूर्वीचा द्वेष नव्हता, तर अपराधीपणाची आणि कृतज्ञतेची भावना होती.
अपर्णाच्या चेहऱ्यावर एक नितांत शांतता होती. चांगलं कर्म करण्याची तिची जिद्द अधिक बळकट झाली होती. ती विचार करत होती, आईचे शब्द माझ्यावर ओरखडे उमटवत होते, पण त्यांचा असहाय्य चेहरा माझ्या मनात त्यांच्याविषयी दया निर्माण करत आहे. अंथरुणावर पडून राहिलेल्या शारदाबाईंच्या मनात विचारांचे काहूर उठले होते. त्यांना त्यांची भूतकाळातील प्रत्येक कृती आठवत होती. मी हिच्यावर किती अत्याचार केले, हिचं मन किती दुखावलं, पण आज ही मुलगी माझी सेवा करत आहे. त्यांना त्यांच्या आईवडिलांचे शब्द आठवले, दुसऱ्याला दिलेलं दुःख एक दिवस आपल्याला भोगावंच लागतं. अपर्णाचे निस्वार्थी प्रेम बघून त्यांच्या डोळ्यातून थांबलेले अश्रू वाहत होते. हे अश्रू त्यांच्या पापांना धुवून काढत होते, त्यांना आतून स्वच्छ करत होते. एक दिवस अपर्णा त्यांच्या केसांना तेल लावत होती आणि हलक्या हाताने मालिश करत होती. शारदाबाईंनी शांतपणे डोळे मिटले होते. तेव्हा शारदाबाईंनी हात हलवण्याचा आणि काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला. अपर्णा त्यांच्या चेहऱ्याकडे बघत राहिली. आई, तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे? शारदाबाईंनी अश्रूंच्या आधाराने सॉरी, क्षमा असं म्हणण्याचा प्रयत्न केला. त्यांचे शब्द अस्पष्ट होते, पण भावना स्पष्ट होती. अपर्णाने त्यांच्या हातातला थरथरणारा हात हातात घेतला आणि ती म्हणाली, आई, तुम्ही काळजी करू नका. तुमच्या जागी माझी आई असती तर मी हेच केलं असतं. तुमची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्यात मला आनंद आहे. तिने त्यांच्या कपाळावर हलकासा स्पर्श केला. सुनेच्या या निस्वार्थी स्पर्शाने शारदाबाईंच्या मनात शांती मिळाली. त्यांना त्यांच्या कर्माच्या फळाची जाणीव झाली होती. त्यांना वाटले होते की त्यांचे वाईट कर्म त्यांना या अंथरुणापर्यंत घेऊन आले. पण अपर्णाचे चांगले कर्म त्यांना यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवत आहे. शारदाबाईंना काही महिन्यांच्या उपचारानंतर आता अपर्णाच्या अथक सेवेनंतर थोडं बरं वाटू लागलं. त्यांना पॅरालिसिस पूर्णपणे बरा झाला नसला तरी त्यांचे बोलणे थोडेफार सुरू झाले होते आणि उजव्या हाताची हालचाल हळूहळू परत येत होती. एके सकाळी जेव्हा समीर ऑफिसला जायला निघाला, तेव्हा शारदाबाईंनी त्याला थांबवलं. त्यांनी अपर्णालाही आपल्याजवळ बोलावलं. अस्पष्ट आवाजात त्यांनी पहिल्यांदाच अपर्णाबद्दल बोलल्या, समीर, अपर्णा खूप खूप चांगली सून आहे. मी तिच्यावर अन्याय केला. त्यांचे बोलणे पूर्ण झाले नाही, पण त्यांच्या डोळ्यात कृतज्ञता, प्रेम आणि पश्चात्ताप स्पष्ट दिसत होते. समीरला मोठा दिलासा मिळाला. त्याने आईच्या डोळ्यात पाहिले आणि मग त्याने अपर्णाकडे पाहिले. तिच्या डोळ्यात त्यांना माफ केले आहे असा भाव दिसला. शारदाबाईंना त्यांच्या वाईट कर्माचं फळ अंथरुणावर पडून भोगावं लागलं, पण अपर्णाच्या निस्वार्थ सेवेने आणि तिच्या चांगल्या कर्माने त्यांच्या हृदयपरिवर्तनाची एक सुंदर संधी दिली. कर्माचं फळ म्हणून त्यांना अंथरुणावर पडून राहावे लागले, पण त्याचवेळी सुनेचे चांगले कर्म म्हणून त्यांना मायेची सेवा मिळाली आणि शेवटी त्यांना सुनेच्या रूपात आई मिळाली.
सासू आणि सून यांच्यातील कटू नात्याची जागा आता प्रेम, आदर आणि मायेने घेतली होती. कर्माचं चक्र पूर्ण झालं होतं आणि घरात आनंदाची एक नवीन पहाट झाली होती. शारदाबाईंनी अपर्णाला दिलेल्या मानसिक त्रासाचे आणि कठोर बोलण्याचे फळ त्यांना पक्षाघाताच्या रूपाने भोगावे लागले. आयुष्यात आपण दुसऱ्याला जे दुःख देतो ते कधी ना कधी आपल्याकडे परत येतेच. याउलट अपर्णाने सासूच्या वाईट वागणुकीला प्रेमाने आणि निस्वार्थ सेवेने उत्तर दिले. तिचे हे चांगले कर्म तिला केवळ आत्मिक शांती देत नाही, तर सासूचे हृदय परिवर्तन घडवून आणण्यास मदत करते, ज्यामुळे शेवटी तिला सासूचे प्रेम आणि आदर प्राप्त होतो. सेवा आणि प्रेम यामध्ये कोणत्याही कटुतेला प्रेमात बदलण्याची प्रचंड ताकद असते. अपर्णाच्या निस्वार्थ सेवेमुळेच शारदाबाईंना त्यांच्या चुकीची जाणीव होते. अपर्णाने सासूच्या त्रासाला कोणताही विरोध न करता अत्यंत संयमाने आणि क्षमाशील वृत्तीने तोंड दिले. तिच्या या वृत्तीमुळे तिला कठीण काळातही आपले कर्तव्य निभावण्याची आणि सासूला माफ करण्याची मानसिक ताकद मिळाली. थोडक्यात सांगायचेच तर कर्माचं फळ म्हणजे आपण नेहमी चांगले कर्म करत राहायला हवे, कारण आपण जे पेरतो तेच उगवते. आपण दुसऱ्याला प्रेम आणि आदर दिला तर आपल्यालाही तेच परत मिळते, भले ते मिळायला कितीही वेळ लागो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.